मविआचा मराठवाड्यातला जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय, मात्र महायुतीबाबत नाना पटोले यांनी एक मोठं विधान केलंय. महायुतीमधील काही जण संपर्कात असल्याचा गौप्यस्फोट काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय. महायुतीत जागा वाटपावरून उद्रेक असल्याचं म्हणत त्यांना भूकंपाचा अंदाज नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर निवडणुका लागल्या की महायुतीला बरोबर दाखवणार असल्याचा इशाराही पटोलेंनी दिलाय.
स्थानिक स्वराज्य संस्था असतील, एमएलसीच्या निवडणूक असतील किंवा बाय इलेक्शन असतील, काँग्रेस पक्षाने जिंकले. आता हा काही जागेचा फॉर्म्युला जो आहे तो तिकडे आहे महायुतीमध्ये त्यांचा चालू आहे गोंधळ. किती तिकडे गोंधळ तुम्हाला कळत नाहीये, उद्रेक आहे, भूकंप व्हायची वेळ आलेली आहे. आणि हे लोक सांगतात ना आमच्याकडे येणार आहे, ते अमुक येणार आहे, तुम्हाला त्यांच्या भूकंपाचा अंदाज नाहीये. माझ्यासोबत किती संपर्क आहे तर मला ते नाही, मला जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्वाचे आहे. याचा आणू त्याचा आणू त्याच्यावरच्या चर्चा हेडलाईन आम्हाला घ्यायच्या नाही, पण तुम्हाला निवडणुका लागू द्या, म्हणजे मग मी यांना एक लोहाराचा नाही मारेल तर माझं नाव Nana Patole.